नमस्कार मित्रांनो, Marathi Guide आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ज्या भरतीची आपण आतुरतेने वाट बघत होतो ती भरती म्हणजे पुन्हा आलेली आहे. कारण आधी जी प्रथम प्रयत्नाची अट BMCने घातलेली होती ती त्यांनी आता रद्द केली आहे. त्यासाठी BMCच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचे तसेच शासनाचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी आपल्यासारख्या गरीब विद्यार्थ्यांचं हित जोपासलं आहे. तर जास्त वेळ न वाया घालवता बघूयात आपण जी सुधारित ॲडव्हर्टाईज आलेली आहे त्याबद्दल माहिती घेऊयात आपण. तर बघू आपण आता पुढे. हे बघा मित्रांनो, ही जे पद आहे कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचे नाव लिपिक होते. तर त्याचं वेतन श्रेणी बघू शकतात 25,500 तर 81,100, त्या एकूण 1846 जागा आलेल्या आहेत. हे गट क मध्ये येत असतं, बरोबर. मी जास्त फास्ट का घेतो मित्रांनो, कारण व्हिडिओ जास्त मोठा व्हायला नको त्यासाठी. कारण जे जे मेन मुद्दे असतील तेच मी तुम्हाला सांगणार, भारूड भरती मी सांगणार नाही. ओके, तर एकूण जागा आपल्याला माहिती आहेत 1846 आहेत. त्यातील ह्या जागा बघू शकतात तुम्ही, कॅटेगरी वाईज इथं आहेत. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन बघू शकतात किंवा मी ज्या मेन मेन जागा असतील त्या सांगून देतो तरी तुम्हाला. 142 अजासाठी आहे, अजसाठी 150 आहेत, विजा अ 49, भज ब 54, भज क 39, भज ड 38, विमाप्र विशेष मागास प्रवर्ग 46, इमाव 452, आर्थिक दुर्बल घटक 185 आणि ज्यांना हे जे सामान्य शैक्षणिक विभाग जे असतात त्यांच्या थ्रू जे मागासवर्गीयांना एक राखीव असतात त्यांच्यासाठी 185 जागा, बरोबर. आणि ओपनसाठी 506 जागा आलेल्या आहेत. ओके, हे सगळं आपण बघू शकतायत. तर तुम्ही हा स्क्रीनशॉट घेऊन घ्या तुम्हाला जर पाहिजे असेल. जर तुम्हाला PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला पण आहेच. ओके, तुम्ही PDFची स्क्रीनशॉट घेतला हे गृहीत धरतो आणि पुढे जातोय. बघा, त्याचे कर्तव्य आणि जबाबदारी इथं दिलेली आहेत. त्यातले हे सगळे टॉपिक तुम्ही रीड करून घ्या. त्यातले काही मेन मेन मुद्दे सांगतो की कारकुनी काम असतं, क्लर्कचं जसं काम असतं क्लर्क तसं काम आहे, त्याचं नाव सध्या कार्यकारी सहाय्यक आहे. तर हे सगळं तुम्ही बघू शकतायत. आता आपण मेन पुढे जाऊ, अजून जे जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत ते बघूयात. यात आरक्षणाचा पण मुद्दा असतो. तर बघा, महिलांसाठी 30%, माजी सैनिकांसाठी 15%, प्रकल्पग्रस्तांसाठी 5%, भूकंपग्रस्तांसाठी 2%, खेळाडूंसाठी 5%, अंशकालीन पदवीधर 10%, अनाथांकरता 1% असे यात इतर सगळ्यांसाठी आरक्षण दिलेलं आहे. दिव्यांगांसाठी पण बघू शकतात 4%, 4%. सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग सरळ सेवेने भरण्यात येणारी 10% प्रमाणे आरक्षित पदे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी म्हणजे जे EWS असतात त्यांना पण 10% याप्रमाणे आरक्षण देण्यात आलेले आहे. तर आता आपण पुढचा मुद्दा बघूया.
पुढचा मुद्दा खूप इम्पॉर्टंट आहे, तो म्हणजे जो आपण आधी त्यांनी त्यात प्रथम प्रयत्नाची उत्तीर्णाची अट जी घातली होती ती आता रद्द करण्यात आलेली आहे. तर बघा, आपण बघू शकतात उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण पाहिजे किंवा तत्सम त्या रिलेटेड जी दुसरी एक्झाम असेल ती. आणि त्यानंतर उमेदवार हे खालील जेवढे हे त्याच्यातली म्हणजे डिग्री, एक कुठली तरी डिग्री कला वाणिज्य विधी किंवा तत्सम म्हणजे सायन्स आर्ट, तुम्ही जे वकिली वगैरे करतात त्यांचे पण जे ग्रॅज्युएशन असतील जे पण ते आपल्याला इथं अर्हता प्राप्त झालेली आहे. आता यात आता कुठलाही असं म्हटलेलं नाही की तुम्ही प्रथम प्रयत्नात यायलाच पाहिजे तसं. ओके, हा एक खूप महत्त्वाचा टॉपिक होता. यात फक्त काय आहे मेन म्हणजे जे SSCला 100 गुणांचं मराठी आणि 100 गुणांचं इंग्लिश हे तर सगळ्यांना असतं, जे महाराष्ट्रातील रहिवासी असतील त्यांच्या बोर्डनुसार हे प्रत्येकाला असतंच. नंतर जी मेन आहे ती म्हणजे टायपिंग, 30 इंग्लिश आणि 30 मराठी असली पाहिजे तुमच्याकडे. परंतु यात कसं आहे मित्रांनो, जर तुमची नसेल आणि तुमची जर नियुक्ती झाली तर तुम्हाला 2 वर्षाच्या आत ते त्यांना सबमिट करायचं असतं. ओके, MSCIT हे पाहिजे. याच्याबद्दल दोघांबद्दल ते क्रायटेरिया असतात की MSCIT आणि टायपिंग हे तुम्ही जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला 2 वर्षापर्यंत ते एक मुदत देत असतात, त्यानुसार तुम्ही हे करून घ्यायचं आहे. ओके, ही टीप आहे त्याच्यासाठी तुम्ही बघू शकता की 2 वर्षापर्यंत ते कंप्लीट करून द्यायचं आहे. आता आपण बघूया वयोमर्यादा. वयोमर्यादेसाठी आपण आता पुढच्या टॉपिककडे वळूया. ह्या कॉलममध्ये तुम्हाला वयोमर्यादा दिसते की जे ओपन कॅटेगरीतले उमेदवार असतील त्यांना 18 वर्षे तर 38 वर्षापर्यंत आणि जे मागासवर्गीय असतील त्यांना 18 वर्ष तर 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा दिलेली आहे. पण आपल्याला मेनली हे बघायचं आहे की ओपन कॅटेगरी जास्तीत जास्त 38 वर्ष वय पाहिजे आणि 43 वर्ष वय OBC वगैरे जे मागास प्रवर्ग असतात त्यांच्यासाठी आहे. ओके, या याच्यात या कॉलममध्ये पण तुम्हाला सगळं दिसतंय, तर याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या. ओके, आता आपण वळूयात मेन म्हणजे अभ्यासक्रम, त्याला वेळ किती देणार आहेत, विषय कुठले कुठले आहेत त्याकडे. ओके, आणि त्यानंतर आपण बघणार आहोत की आता अर्ज करण्याची तारीख कधीपासून तर कितपर्यंत आहे. बघा, एवढे विषय असणार आहेत मित्रांनो. मराठी भाषा म्हणजेच व्याकरण आणि मराठी भाषा मिळून 25 प्रश्न असतील, त्याला 50 गुण असतील. इंग्रजीला पण तसंच सेम 25 प्रश्न 50 गुण, GKला पण 25 प्रश्न 50 गुण आणि बुद्धिमत्तेला पण 25 प्रश्न 50 गुण. ओके, तर याचं पुढे आपण अजून जाणून घेऊयात. 45 गुण प्राप्त करणे हे खूप आवश्यक आहे पुढच्या स्टेजमध्ये जाण्यासाठी. मीन्स तुम्हाला जर गुणवत्ता यादीत नाव यायचं आहे तर 45% गुण कमीत कमी मिळायला पाहिजेत. ओके, आणि मेन म्हणजे आता अर्ज 21 सप्टेंबरपासून स्टार्ट झालेले आहेत, तर 11/10 म्हणजे 11 ऑक्टोबरपर्यंत रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत चालू राहणार आहे. यात काही बाबी ज्या आहेत त्या म्हणजे काय, नॉर्मलायझेशन असणार आहे. जर समान गुण मिळाले तर ते पण क्रायटेरिया दिलेला आहे. आणि परीक्षा फी बघू शकता तुम्ही स्क्रीनवरती, हे ऑनलाईन परीक्षा शुल्क आहे जे ओपनसाठी 1000 रुपये ठेवण्यात आलेले आहे, तर OBC वगैरे जे मागास प्रवर्ग असतील त्यांच्यासाठी 900 रुपये ठेवण्यात आलेले आहे. यात बघा मित्रांनो, जर विद्यार्थ्यांना समान गुण मिळाले तर काय होणार, त्यांच्यासाठी निवड प्रक्रिया कशी असणार आहे ते देखील सांगतो. बघा, तर ते असं राहील की हे क्रायटेरिया त्यांनी दिलेले आहेत. पदवी परीक्षा उत्तीर्ण झाल्याचा दिनांकास प्राधान्यक्रम देण्यात येईल जर समान गुण मिळाले तर. पहिला तो असेल, नंतर असेल उमेदवाराचं वय जर जास्त असेल त्याला भेटेल, आणि तिसरं असेल जर दोघी सेम येत असतील तर आडनावाचे अध्यक्ष जे असेल म्हणजे फर्स्ट नेम जे आडनाव असेल त्याचं जे फर्स्ट लेटर असेल त्यानुसार निश्चित करण्यात येईल. ओके, हे पण इम्पॉर्टंट आहे. आणि आता एक महत्त्वपूर्ण माहिती सांगतो की त्याला नॉर्मलायझेशन जसं आहे तसंच त्यांचा एक क्रायटेरिया आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे ऑनलाईन परीक्षेच्या दृष्टीने, ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण पुढच्या स्टेपकडे वळूया. हे अत्यंत महत्त्वाचे परीक्षेचे स्वरूप जो आहे हा खूप इम्पॉर्टंट आहे. कोणी तुम्हाला सांगेल नाही सांगेल मला माहिती नाही आहे, पण मी तुम्हाला सांगून ठेवतो मित्रांनो की या परीक्षेत टफनेस का वाढणार आहे. तर येथील असं आहे की 25, 25, 25 आणि 25 प्रत्येक सेक्शनला त्यांनी 25-25 मिनटं दिलेत, म्हणजेच टोटल 100 मिनटं आहेत तुमच्याकडे, म्हणजे 1.5 तासापेक्षा 10 मिनटं अजून जास्त, 90 मिनटापेक्षा 10 मिनटं जास्त. परंतु यात कठीण पातळी का आहे माहिती मित्रांनो, याच्यात ग्रुप वाईज त्यांनी केलेलं आहे ए, बी, सी आणि डी, बरोबर. तर याचा फरक मी तुम्हाला सांगतो काय आहे. यांनी जे ग्रुप पाडलेले आहेत ए, बी, सी, डी, तर हे असं आहे मित्रांनो, मराठीचे क्वेश्चन पहिल्या ए ग्रुपमध्ये 6, नंतर इंग्रजीचे 6, जनरल नॉलेजचे 6, 6 बरोबर, आणि बुद्धिमत्तेचे 7, असे 25 क्वेश्चन जे असतील ते ग्रुप एमध्ये आहे. पण यात काठिण्यता अशी आहे मित्रांनो, पहिले तुम्हाला जो फर्स्ट ग्रुप ए ओपन असेल त्याला तुम्हाला 25 मिनटंपर्यंत त्याचा जो टायमिंग आहे त्यामध्येच सॉल्व करायचं आहे. म्हणजे असं जसं इतर परीक्षांना असतं की A group, B group, C group जरी दिले असते तरी आपण एक तर डी ग्रुपमधले पण सोडू शकतो, नंतर सीमध्ये, बीमध्ये आणि टोटल आवर्समध्ये आपण कुठलेही क्वेश्चन सोडू शकतो, बरोबर. पण इथं तसं नाही मित्रांनो, जर तुमचा ए ग्रुपमध्ये 25 मिनटं दिले आहेत आणि जर तुम्ही 25 मिनिटात जर 25 क्वेश्चन सॉल्व केले नाहीत तर तुमचं तुमचं बघा की ऑटोमॅटिकली तो डायरेक्ट ग्रुप बीमध्ये घेऊन जाईल आणि नंतर तुम्हाला ग्रुप एमधील क्वेश्चन सोडता येणार नाही. हे खूप काठिण्य आहे. आणि जर तुम्ही क्लिक केले नसतील तर 25 मिनटं कंप्लीट झाल्यानंतर ह्या 25 मिनिटानंतर तो ऑटोमॅटिकली ग्रुप बीमध्ये जाणार, हे 25 मिनिटानंतर लगेच ग्रुप सीमध्ये जाणार आणि नंतर ग्रुप डीमध्ये जाणार. असं कधीच होणार नाही की तुम्ही हे 6 प्रश्नानंतर सोडवायचा प्रयत्न करणार आहेत आणि जर तुम्ही पुढे जाण्याचं बघतायत तर जोपर्यंत 25 मिनिटं कंप्लीट होत नाही तोपर्यंत तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. ओके, पण एकदा जे 25 मिनटं कंप्लीट झाले तर तुम्ही डायरेक्टली पुढे ऑटोमॅटिकली जाणार आहेत. तर हा खूप मोठा टफनेस आहे, म्हणून वेळेला खूप महत्त्व आहे. आणि एकदा सॉल्व केलेले पुन्हा इकडे या सेक्शनमध्ये परत येऊ नाही शकत. हे 25 मिनटं याच्यासाठी आहेत ग्रुप एसाठी, हे 25 याच्यासाठी, ग्रुप सीसाठी 25 आणि ग्रुप डीसाठी. तर ऑटोमॅटिकली हे क्लोज होईल. तर मित्रांनो, मी खूप महत्त्वाचे टॉपिक सांगितले आहेत जे इम्पॉर्टंट होते. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा की तुम्ही नक्की यशस्वी होतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.